बातमी आहे बीडमधून. छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबादमध्ये असलेली औरंगजेबाची कबर कायमस्वरूपी ताळेबंद करा अशी मागणी करण्यात आली आहे. ही मागणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान आणि जागर प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना दोन्ही प्रतिष्ठानच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. तात्काळ यावर कार्यवाही न झाल्यास होणाऱ्या घटनांना प्रशासन जबाबदार असेल असा इशारा देखील प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
संदीप चाळक, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळराजे दादा आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जी खुलताबादला असलेली औरंगजेबाची जी कबर आहे त्या कबरीच्या संदर्भामध्ये आज सर्व पुढारी राजकारण करत आहेत. ते राजकारण कुठेतरी बंद झालं पाहिजे आणि जो औरंगजेबाच्या कबरीचा जो उदो उदो होतोय त्याचं जे उदात्तीकरण होतंय ते लवकरात लवकर बंद झालं पाहिजे आणि ती ताळेबंद झाली पाहिजे. ती जर नाही झाली तर आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीनं निवेदनाप्रमाणे लवकरच ती शिवप्रेमी आणि शंभूप्रेमींच्या माध्यमातून 100% ताळेबंद करू आणि होणाऱ्या सर्व घटनेला प्रशासन जबाबदार आहे.
अजय सिंह काळे ची दिशा येणाऱ्या 20 किंवा 22 तारखेपर्यंत आम्ही प्रशासन काय याच्यावर दखल घेत आहे हे आम्ही पाहणार आहोत. त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही संपूर्ण धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संपूर्ण मराठवाड्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व शिवशंभूप्रेमी छत्रपतीच्या विचारांचे पाईक मावळे सर्वजण.
मी किसन प्रभाकर चव्हाण, जागर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर देवदेश धर्माचं काम करत होतो. तर आम्ही आज बीड जिल्हा अधिकारी कार्यालय इथं सन्माननीय कलेक्टर साहेबांना जी खुलताबाद येथे औरंगजेबाची जी कबर आहे त्या कबरीमुळे आणि औरंगजेबाच्या उद्दतीकरणामुळे महाराष्ट्रभर जवळपास वातावरण खराब झालेलं आहे आणि दंगल सदृश्य परिस्थिती त्या औरंगजेबाच्या उद्दतीकरणामुळं या महाराष्ट्रात निर्माण झालेली. तर त्या औरंगजेबाच्या कबरीला कायमस्वरूपी टाळेबंद करण्यात यावं अशी मागणी आम्ही शासनाकडे आज निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि जर शासनाने आमची मागणी मान्य केली नाही तर आम्ही समस्त शिवभक्तप्रेमी आम्ही खुलताबाद येथे जाऊन सकल शिवप्रेमी ती कबर जी आहे ती कायमस्वरूपी टाळेबंद करतील.